स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे पथक पोलीस स्टेशन बल्लारपूर हद्दीत अवैध धंदेविरुद्ध कारवाईची पेट्रोलिंग करीत असताना कळमना गावाजवळील नाकाबंदी करून एक महिंद्रा स्कॉर्पिओ वाहन थांबवून तपासणी केली असता त्यात अवैधरित्या देशी विदेशी दारूसाठा मिळून आला होता. तसेच पायलटिंगकरिता वापरलेला वाहन टाटा अल्ट्रोजचा चालक वाहन सोडून पळून गेला होता. प्रकरणी बल्लारपूर येथे अपराध क्रमांक 462/2025 कलम 65 अ 85 Maharashtra दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदर गुन्ह्यात बल्लारपूर येथील आरोपीस अटक करून त्याच्या ताब्यातील वाहनांमधील अवैध दारूसाठा, त्यामध्ये देशी दारू, बियर, विदेशी दारू तसेच महिंद्रा स्कॉर्पिओ व टाटा अल्ट्रोज असा एकूण 23,50,520 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील जप्त दारूच्या नमुन्याची पडताळणी करण्यासाठी राज्य गुन्हे उत्पादन शुल्क यांच्याकडे पाठवण्यात आले होते. नमुन्याचे रासायनिक विश्लेषण करून सदरची दारू ही बनावट असल्याबाबत अहवाल समोर आला आहे. त्यामुळे गुन्ह्यात बनावट दारू संबंधाने कलम 123, 318(4), 336, 336(2), 336(3), 340(2), 49 भारतीय न्यायसंहिता 2023चे वाढ करण्यात आले असून पुढील तपास पोलीस अधीक्षक मुकम्मा सुदर्शन यांच्या मार्गदर्शनात बल्लारपूर पोलीस करीत आहेत. मिथुन मेश्राम, janshakti, Chandrapur.